नमस्कार मित्र हो, मी Pravin Mahajan आपल्या एरंडोल शहरातली समस्या आपल्यासमोर मांडतोय. नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर. गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेचा कारभार वाऱ्यावर आणि वाऱ्यावरच सुरू आहे. दरवर्षी पाऊस येतो आणि मग एरंडोल शहरातले वेगवेगळ्या कॉलन्यांमधील रस्ते खराब होतात.
रिक्षा येते.
शंकरनगर असेल, न्यू लक्ष्मीनगर असेल, हा आपण भाग पाहतो इकडे इंग्लिश कॉलनी भाग असेल, एरंडोल शहरातील प्रत्येक भागात रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. आपण पाहू शकताय किती गारा या ठिकाणी, अक्षरशः चालायला जागा नाही लोकांना, पण नगरपालिका मुरुम टाकत नाहीये. आपण पाहू शकता इकडे बघा, मी दाखवतो तुम्हाला. हा बघा, प्रचंड चिखल आहे, चालता येत नाहीये. आणि हा आहे हिंगलाज कॉलनीकडील भाग. पुढे ही रिक्षा जाते न्यू लक्ष्मीनगरमधून थेट शंकरनगर आणि पुढे मग गांधीपुरा भागाला जोडले जातो हा रस्ता. अत्यंत या रस्त्याची दयनीय अवस्था आणि या दयनीय अवस्थेमधून नागरिकांना वाटचाल काढावी लागते. हो, रस्त्याची अवस्था किती बिकट आहेत, प्रत्येकजण ही समस्या आपल्याला मांडताना दिसतोय. शंकरनगरमधील, नंतर विद्यानगरमधील अनेकांनी ही समस्या मांडलेली आहे, पण नगरपालिकेला अजूनही जाग आलेली नाही आहे. खरं तर या रस्त्यांवरती मुरुम टाकला गेला तर रस्ता प्रत्येकाला जाण्यासाठी सोयीचा होईल. आपण पाहतोय, मित्र म्हणतो नगरपालिकेचे मुख्याधिकारी जे नव्याने आता आलेले आहेत आणि यापूर्वी देखील त्यांनी इथला कारभार सांभाळलेला आहे, अशा मुख्याधिकारी महोदयांनी या रस्त्यावरनं एकदा रपेट करावी. या रस्त्यावरनं गावातल्या कॉलन्यातल्या वेगवेगळ्या भागात जाऊन पाहणी करावी आणि ह्या रस्त्यावरनं चालून दाखवावं. इतकी दयनीय अवस्था एरंडोलकरांच्या माथी आहे, पण नगरपालिका दरवर्षी टोलवाटोलवीची कामं करते. गेल्या वर्षी आपण ही समस्या मांडलेली होती. मुख्याधिकारी विकास नवाडे यांनी हो सांगितलं आणि पुन्हा जैसे थे स्थिती यावर्षी देखील आहे. आपण पाहतोय हा जो भाग आहे या भागात देखील प्रचंड गारा आहे.
कधी होईल या गावातली ही समस्या दूर, हाच खरं तर खरा प्रश्न आहे. एरंडोलकरांनी मोठे आंदोलन करण्याची खरं तर गरज आहे. नगरपालिकेला दरवर्षी वेळेच्या आधी कर भरायचा आणि सुविधा काय, तर सुविधा शून्य, अशीच ही परिस्थिती आहे मित्रो. तर नगरपालिकेने त्वरित या रस्त्यावर मुरुम टाकून लोकांची गैरसोय दूर करावी. आज हीच खरं तर खानदेश वार्तातर्फे सर्वांची मागणी असणार आहे. खानदेश वार्ता दरवर्षी नेहमी वेगवेगळ्या समस्या मांडत असतो आणि आज आपण हा एरंडोल शहरातील वेगवेगळ्या भागातील या रस्त्यांची ही अशी दयनीय अवस्था, या दयनीय अवस्थेला जबाबदार कोण आणि या डुकरांनाही जबाबदार कोण? खरं तर पावसाळ्यापूर्वी वेगवेगळ्या शहरातील कॉलन्यांमध्ये जाऊन सर्वे केला गेला पाहिजे आणि कुठे कुठे अशा अडचणी आहेत त्या ठिकाणी, खरं तर जवळपास सर्वच कॉलन्यांमध्ये हीच परिस्थिती आहे, तर सर्वत्रच पावसाळ्यापूर्वी मुरुम टाकला गेला पाहिजे. चांगली सोय या निमित्ताने लोकांची होईल, लोकांना चालता येईल, जाता येईल शाळेमध्ये लहान लहान मुलांना व्यवस्थित वेळेवर. पाहूया नगरपालिकेला जाग येते की नाही ते. शेवटी म्हणूया, नगरपालिकेचा कारभार सध्या वाऱ्यावर. धन्यवाद.